मस्त बनवलंय. ए टकलू, ए अरे काय दगड धोंड्यांनी भरलेली वाट, नळीची वाट. अजून तर खरा कठीण टप्पा चालू व्हायचा आहे. ए मस्त तिकडनं आहे पकडायला येतो. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. काल आपण नळीच्या वाट्याने इथपर्यंत येऊन पोहोचलो. रात्री आपण कोकणकड्यावरतीच मुक्काम केला आणि आता सकाळी उठून आता कोकणकड्यावरती आहे.
आपले हे हुले.
कोकणकड्यावरनं दिसणारं समोरचं दृश्य एवढं मनमोहक आहे, एवढं सुंदर आहे की त्याचं वर्णन करणं अवघड आहे. इथं किती वेळ जरी थांबलं तरी आपल्या मनाची तृप्ती होत नाही. परंतु आपल्याला आता आजचा प्रवास हा लांब पल्ल्याचा असल्यामुळे आपण नाश्ता करणार आहोत आणि आपण आपला पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर मित्रांनो, समोर दिसतो हा कोकणकडा आहे आणि या कोकणकड्याच्या बरोबर समोर साईडला हे आपले बाकीचे मित्र नाश्ता करून बाहेर निघालेत आणि या आतमध्ये हुले आणि अजून अशोक, अशोकला अजून मॅगी खायची आहे
तुला नाही खायची, मला खायची.
आणि हुल्यांना मॅगी कमी पडली आहे,
नाही, मला भूक पूर्ण.
त्याच्यामुळे यांची मॅगी खाऊन झालं का आपला प्रवास परत चालू.
कसं आहे, हे सगळं खाल्लं ना बघ.
तर मित्रांनो, आपण आता कोकणगड्यावरनं नाश्ता वगैरे करून आपण आता निघालोय मंदिराकडे. तर मंदिराकडे जायचं आहे. नंतर आपल्याला जुन्नर दरवाजा, जुन्नर दरवाजा करून शेंडी सुळका, शेंडी सुळका करून आपल्याला माकडनळ्यांनी खाली उतरायचं आहे. तर चला निघूया. आजचा प्रवास भरपूर मोठा आहे, त्याच्यामुळे लवकर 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 गेलेलं बरं आहे की नाही. तर मित्रांनो, समोर जे दिसत आहे ते आहे तारामती शिखर आणि तिथून जर खाली पाहता जो जंगल पॅच दिसतोय त्या जंगल पॅचच्या बरोबर पलीकडे आहे हरिश्चंद्राचं मंदिर. तर चला आता आपल्याला आजचा भरपूर मोठा टप्पा आहे. आपल्याला मंदिरापाशी जवळजवळ तासभर जाईल, त्याच्यानंतर लवकर लवकर आपल्याला पुढे गेलं पाहिजे.
तर आपण आता जवळजवळ मंदिरापर्यंत पोहोचलोय. हरिश्चंद्रगडावरती बऱ्याच लेण्या आहेत. या साधारणतः अकराव्या शतकातील लेण्या असाव्यात. लेण्यांमध्ये भगवान विष्णू, गणपती यांच्या मूर्त्या देखील आपल्याला पाहावयास मिळतात. हे गणपतीचं मंदिर आहे, आपल्याला प्रथम लागतं. हे गणपती मंदिर आहे. हे गणपतीची मूर्ती आहे. समोर दिसतं ते गणपती मंदिर आहे. गणपती मंदिराच्या अलीकडेच इकडं केव्ज आहे. सुरुवातीला आपल्याला एक मूर्ती दिसते. त्या मूर्तीपासून खाली जायला पायरी मार्ग आहे. त्या पायरी मार्गाने जर आतमध्ये आलं तर हे उजव्या साईडला एक केव्ज आहे. ती देखील भरपूर मोठी आहे. आतमध्ये पण दिसते अजून. आणि त्याच्या साईडला समोर एक शंकराची पिंड दिसते, म्हणजे सध्या पाणी आहे. ते जर आलं तर इथं एक पाण्याचा तलाव आहे, पुष्करणी आहे. समोर दिसत असलेल्या कोनाड्यांमध्ये पूर्वी देव देवी देवतांच्या मूर्त्या होत्या, परंतु आता कालांतराने तिथल्या मूर्त्या मंदिरामध्ये बाकी ठिकाणी हलवण्यात आलेल्या आहेत.
साईडला.
मंदिराजवळ आल्यानंतर आपण प्रथम ग गणपतीचं मंदिर पाहिलं, नंतर त्या छोट्या छोट्या दोन केव्स पाहिल्या. तिथपासून आपण पुढे जी पुष्करणी आहे, पुष्करणी पाहून आता आपण मंदिराकडे न जाता त्याच्या आधी आपण जाणार आहोत केदारेश्वर महादेवाची जी गुहा आहे त्या गुहेकडे जाणार आहोत. मंदिरापासून उजव्या बाजूला थोडंसं खाली उतरून जर गेलं तर समोर ही गुहा दिसते. समोर भरपूर प्रशस्त मोठी अशी शंकराची गुहा आहे. समोर तिला चार खांब आहेत. मित्रांनो, आजपर्यंत आपण हरिश्चंद्रगडाला चार वेळा भेट दिली. आत्ता आपली ही पाचवी वेळ आहे, परंतु पहिल्यांदाच आपण गुहेमध्ये एवढं कमी पाणी पाहतोय. आपण जर कधी जरी आलं इथून पाठीमागे किंवा इथून पुढे पण, तरी कमरे एवढे पाणी या गुहेमध्ये असतं आणि त्या थंड पाण्यामधनं आपल्याला समोरची जी शंकराची पिंड आहे तिला प्रदक्षिणा मारता येते. मात्र ते पाणी एवढं थंड असतं की बर्फ देखील त्याच्यासमोर फिका पडेल. आत्ता मात्र गुहेची स्वच्छता करण्यासाठी गुहेतील पाणी काढून गुहा स्वच्छ केली असावी, त्याच्यामुळे आपल्याला हे समोरचं पाणी आता कमी दिसतंय.
जे समोर दिसतात आहे, हा एक समोरचा खांब हा अर्धा तुटलाय, तो अर्धा हा पूर्ण काय झाला, तो पूर्ण आहे.
मात्र पाणी हे एवढं थंड असतं की त्याची आपण आहे ना कल्पना करू शकत नाही.
हे चार युगाचे चार पोल आहेत. अशी आख्यायिका आहे की.
या साईडला देखील कातळ शिल्प होतं, मात्र ते भंग पावलंय. तरी देखील एक समोर शंकराचे पिंड आहे, एक हात जोडलेलं व्यक्तीचं चित्र आहे. मित्रांनो, जे समोर दिसतं ते शिवलिंग साधारणतः एक पाच फुटाचं आहे.
स्थानिक लोकांच्या आख्यायिकेप्रमाणे जे गुहेमधील चार पोल जे ज्या जे चार खांब आहेत ते खांबे चार युगांचे प्रतिनिधित्व करतात. हा समोर दिसतोय हा जो चौथा पोल आहे, हा जेव्हा तुटेल त्यावेळेला पृथ्वीचा किंवा ह्या जगाचा देखील अंत होईल असं मानलं जातं. हरिश्चंद्र मंदिराच्या समोर इथे गणपतीचं मंदिर आहे. हे समोर दिसतंय हे गणपतीचं मंदिर आहे. हां, आणि गणपती मंदिराच्या बरोबर एक्झॅक्टली समोर हे हरिश्चंद्र भगवानाचं मंदिर आहे. चला आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊ आपण. महादेवाची महादेवाचा नंदी महादेवाचा नंदी आहे. बाजूला समोर एक मंदिर आहे. बाकीची मंदिरं अशी ही भग्न पावलेली आहेत. हे हर हर महादेव.
हरिश्चंद्र मंदिर प्राचीन भारतात प्रचलित असलेल्या दगडांमधून शिल्प कोरण्याच्या उत्कृष्ट कलेचे अद्भुत उदाहरण आहे. हरिश्चंद्र मंदिर हे त्याच्या पायथ्यापासून सुमारे सोळा मीटर उंच आहे. या मंदिराभोवती काही गुहा आणि प्राचीन पाण्याची टाकी आहे.
द खोलवर पाण्याची टाकी आहे.
मंदिराचा वरचा भाग उत्तर भारतीय मंदिरांशी मिळताजुळता आहे.
एवढं का एवढं काचेसारखं पाणी आहे. कसं आहे पाणी?
छान आहे.
एकदम छान ना?
हो हो, अतिसुंदर.
हम्म. आता या साईडला आम्ही जेव्हा मुक्काम केला होता, पण आता इथे जनरेटर वगैरे इथले स्थानिक लोकांची भांडी ठेवण्याची जागा आहे. चला आता आपल्याला निघायचं आहे, हे की नाही? खतरनाक आहे. तर मित्रांनो, आता आपलं हरिश्चंद्रगडाचं जवळजवळ गडफेरी पूर्ण झाली आहे. मंदिरामध्ये दर्शन घेतलं आहे आणि आता दर्शन घेऊन आपला आता प्र परतीचा प्रवास चालू होतोय. तर चला, हर हर महादेव.
हर हर महादेव.
हां चला हां निघूया आता.
<laughs> तीन झाला, तिघांचा तीन झाला.
नाही, कसलं छान बनवलंय. नाव काय तुझं?
शेणकुट आला तुम्ही?
गुरु असतात वरती सगळी, इथंच गुरु असतात. पहिले इथं जनावरच असायची, त्यावेळेला आलोय आम्ही. छान सारवण वगैरे असं मस्त बनवलंय. ए टकलू, ए अरे काय?